नमस्कार, Vishwashanti Darshan चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चॅनलचं प्रेरणास्थान आहे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सर. या चॅनलवरती त्यांच्या प्रेरणेतून विविध प्रकारचे कार्यक्रम सादर होत असतात. आपला हा कार्यक्रम आहे विश्वशांती संवाद आणि नावाप्रमाणेच यात आपण विविध क्षेत्रातल्या मान्यवरांशी मनापासून संवाद साधत असतो आणि त्यांचे विचार जाणून घेत असतो आणि त्याची प्रचिती आपल्याला आजही येणार आहे, कारण आजचे आपले पाहुणे आहेत हबप रंगनाथ महाराज नाईकडे. नाईकडे सर, नमस्कार आणि स्वागत आपलं या कार्यक्रमामध्ये. सध्याच्या काळामध्ये म्हणजे आता पर्यावरणाबद्दल आपण बोलतो, पर्यावरण रक्षणाबद्दल बोलतो आणि आपल्याही म्हणजे कारकिर्दीमध्ये पर्यावरण रक्षणाचे अनेक उपक्रमसुद्धा राबवले गेले असतील, काही सामाजिक असतील, काही खात्याअंतर्गत सुद्धा असतील. तर या उपक्रमांची म्हणजे सांगड तुम्ही कशी घालताय लोकजागृतीशी आणि एकंदरीत कशा प्रकारचे उपक्रम राबवले जात आहेत आणि आताही राबवण्याची आवश्यकता आहे?
त्याला आपण काय केले आता, संतांच्या विचाराला त्याची आनंदाची जोड दिली आहे. कोणत्याही माणसाला जे आहे ना, जोपर्यंत त्याच्या जीवनाशी त्याची सांगड घालत नाही तोपर्यंत त्याला ते तत्त्वज्ञान जे असतं ना, ते तत्त्वज्ञान पच पचनी पडत नाही. आता काय केलं आपण का, जसं शुभमंगल वृक्ष योजना. शुभमंगल वृक्ष म्हणजे काय, म मुलीचं लग्न झालं का तिची आठवण म्हणून एक वृक्ष लावायचा तिने माहेरी, आणि ते वृक्ष जसा जसा मोठा होईल, तिच्या लग्नाला किती वर्ष झाले तेवढ्या तो वृक्ष, ते त्याला शुभमंगल वृक्ष म्हणतो. ती मुलगी सासरी गेली तिथे एक वृक्ष लावायचा. त्यानंतर तुमचा मुलगा मेरिटमध्ये आला दहावीच्या किंवा याच्यासाठी बारावीला, आनंदाचा क्षण प्रत्येकाच्या जीवनात असतो, त्याला आपण म्हणतो का आनंदी वृक्ष लावा. एखाद्या तुमची दुःखद घटना घडली तर स्मृती वृक्ष लावा, स्मृतीची जतन करण्यासाठी स्मृती वृक्ष लावा. अशा प्रकारची त्याला सांगड घातली आपण, आणि त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आपण त्या केल्यामुळे आता त्याला जाण घातल्या प्र प्रचार होतो. आता नदी स्वच्छताची मोहीम आपण नमामी गंगे जशी सुरू केली आहे, नमामी चंद्रभागा एक योजना त्याच्यात आहे. तर विशेषतः म्हणजे मला ह्या क्षणाला आता ह्या प्रश्नाच्या अनुषंगाने आठवते का बाबा आपल्या सर्वांच्याच माता कैलासवासी उर्मिला काकू ज्या होत्या, उर्मिला विश्वनाथ कराड, त्यांची आठवण मला प्रकर्षाने का आली अचानक आता पहा का पुण्यामध्ये आपल्याला आठवत असेल तर वीसला एक पर्यावरणाचं एक राष्ट्रभक्ती साहित्य संमेलन घेतलं होतं. तर राष्ट्रभक्ती साहित्य संमेलन ही कशी कल्पना आली, तर ही काकूंच्या डोक्यातली कल्पना आहे. उर्मिला काकू आणि आपले भटकर सर, विजय भटकर सर यांनी रघुनाथ माशेलकर सर यांनी एकत्रित बसून हा विचार केला का सैनिक जसे सीमेवरती रक्षण करतात आपल्या सीमांचं आणि आपण आनंदी आहोत, हे रक्षण करत असताना आपण त्यांना राष्ट्रभक्त, राष्ट्रप्रेम त्यांच्यात आहे आपण म्हणत असतो, परंतु आपण आनंद घेत असतो. तद्वत आपण दैनंदिन ऑक्सिजन घेतल्यानंतर आपण आनंदाने जगतो. तर काकूंचा आणि यांचा विचार काय होता भटकर सरांचा, का हे वृक्ष लागवड केली आहे, कुणीतरी वृक्ष लावले, त्याच्यातून ऑक्सिजन निर्मिती झाली म्हणून आपण आनंदाने जीवन जगत आहे. मग त्यांनी म्हटलं वृक्ष लागवड, वृक्ष संवर्धन आणि पर्यावरण रक्षण ही देखील राष्ट्रभक्ती आहे. अशी त्याला राष्ट्रभक्तीची जोड गेली की ते मातेचा किती उच्च विचार होता. नाही, खरोखर असे विचार समाजात कुणी राबवले, पुढे वाढणे. आता जवळपास पाच सहा वर्ष झाले त्याच्यामध्ये ती उप तो उपक्रम अजूनही चालू आहे. राहुल कराड सरांना पण माहिती आहे, ते स्वतः अनेक त्या उपक्रमामध्ये सहभागी झाले होते. पण चांगला उपक्रम आहे, समाजा उपयोग आहे का कुणीतरी वृक्ष लागवड करण्यासाठी त्याला राष्ट्रभक्तीची जोड दिली आणि ती वृक्ष लागवड मोहीम सुरू केली, असं त्याचं आहे.
आता आपला हा सगळा कीर्तनाचा जो अनुभव आहे, कसा आनंद मिळतोय या सगळ्या उपक्रमातून आपल्याला?
नाही, नाही, प्रचंड आनंद मिळतो. म्हणजे कीर्तनासारखं काय झालं, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. म्हणजे ही कीर्तनाची परंपरा जरी नारदांनी सुरू केलेली असली तरी खरं जे वाळवंटातलं जे कीर्तन आहे हे नामदेवरायांनी सुरू केलं. मग त्यावेळेस कुठली दळणवळणाची साधने नसताना म्हणजे साधा बहुजन समाजामध्ये जन्माला हा संत पंढरपूरमधून तो डायरेक्ट तिकडे पंजाबमध्ये पोहोचला, हरियाणात पोहोचला. आज त्यांचे पंजाबमध्ये अनेक त्यांचे मंदिरं आहेत. त्याचबरोबर त्यांचे गुरुग्रंथ साहेबमध्ये त्यांचे एकसष्ट पदे त्यांचे समाविष्ट आहे. किती कार्य त्यांचं होतं, त्या प्रकारची कुठली दळणवळण नसताना देखील आज तिथे नामदेव बाबा म्हणून त्यांचं उच्च कोटीचं स्थान त्यांना पंजाबी धर्मग्रंथात आहे आणि लोकं त्यांना मानतात. विचार करा, संतांचं कार्य फार मोठं आहे आणि पर्यावरणाविषयी तर फारच आहे. म्हणजे आता तुम्ही आता जसं कोरोनाचा उल्लेख केला, आता जी बी एस अलीकडं आपण पण ऐकलं असेल, सध्या पुण्यामध्ये आणि राज्यामध्ये अनेक रुग्ण आढळतात. त्याच्यामध्ये संतांनी त्यावेळेस पाण्याच्या बाबतचे विचार जे आहेत ना, हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी त्यावेळेस व्यक्त केलेले आहेत. म्हणजे पाणी स्वच्छ घ्या, आहारामध्ये पाणी स्वच्छ घ्यायला पाहिजे, आज आपल्याला डॉक्टर सांगतात, महानगरपालिका सांगते, हे विचार संतांनीच त्यावेळेस दिलेले आहे.
खरोखरच सरांचे विचार ऐकताना असं वाटतंय की आपण ती सगळी संत परंपरा खरंच माहिती करून घेतली पाहिजे, त्याच्याबद्दलचं ज्ञान घेतलं पाहिजे आणि विशेषतः पर्यावरणाबद्दल जे विचार संतांनी सांगितले आहेत ते सरांच्या बोलण्यातून आपल्याला समजत आहेत. तर आपण काही उदाहरणं पाहिलीच की जी संतांनी त्यावेळेला उल्लेख करून ठेवला आहे, पण भारतभर वेगवेगळ्या पंथांमध्ये सुद्धा असं गुरु गुरु होते, संत परंपरा भारतभर सुद्धा आहे, तर इतर संतांचे सुद्धा पर्यावरणविषयक काही विचार असतील ना?
नाही, बिलकुल आहे. प्रत्येक संतांचं योगदान आहे. अहो, संत एकनाथांचं योगदान आहे, नामदेवरायांचं योगदान आहे, बाहेर इव्हन कबीरांचं योगदान, अनेक लोकांचं योगदान आहे. संत एकनाथ महाराजांचा अभंग जर पाहिला असेल, त्यांनी म्हटलं आपण जसं एखाद्याच्या घरी पाहुणा म्हणून जातो आणि पाहुणा म्हणून गेल्यानंतर आपल्याला त्या घरातले सर्व आदरातिथ्य करतात, तर एकनाथ महाराजांनी तीच कल्पना वृक्षाबाबत मांडलेली आहे. मग अतिथी आली या वृक्षापाशी वंचनार्थू न करीत तयासी, म्हणजे त्याला कुठल्या प्रकारचा वंचित ठेवत नाही वृक्ष. मग पत्र पुष्प फळ फूल त्वचा काष्ट ती देत असे, म्हणजे त्यांना ते तुमचं प-, सर्व प्रकारचा त्याग, म्हणून वृक्षाला त्यागी का म्हणतात? वृक्ष हा सर्व समूळ जो वृक्ष का जाता तो देतो त्यांना, तर तो पत्र म्हणजे पान, फूल, फळ, त्याचबरोबर त्वचा म्हणजे त्याची साल, मूळ, सर्व प्रकारचा त्याचा उपयोग मानव जातीला होत असते. एकनाथ महाराज म्हणतात का अतिथी आली या वृक्षापाशी वंचनार्थू न करीत तयासी, पत्र पुष्प फळ त्वचा काष्ट ती देत असे. नामदेवरायांनी म्हटलेलं ना, जो वृक्ष लागवड करील, जो वृक्ष लागवड करील सदा सर्व काळ त्याच्याशी छत्राचे छल्लाळ, म्हणजे त्याच्या अंगावरती सतत हे, अ, कृपादृष्टी राहील. किंवा कबीर, आपण आता पहा सामाजिक वनीकरणचा उल्लेख मागाशी तुम्ही केला. सामाजिक वनीकरणमध्ये काय, रस्ता दुतर्फा लागवड असते, क्रीडांगणाच्या आजूबाजूला लागवड असते किंवा मोकळ्या जागांमध्ये लागवड असते. पण रस्ता दुतर्फा लागवड करताना कोणतं वृक्ष लावावेत ते आपल्याला आता प्रश्न पडतो का कोणते वृक्ष लावावेत. कबीराने त्यावेळेस म्हटलेलं आहे का बडा हुआ तो पेड खजूर, बडा हुआ तो क्या हुआ पेड खजूर, पांथस्थ को नहीं छाया फल लागे बहुत दूर. म्हणजे कबीर म्हणतात का बाबा तो खजूर म्हणजे गोड फळे देतो म्हणून त्याला रस्त्याच्या कडेला लावा, अजिबात नाही. त्यांनी म्हटलं त्याच्यामध्ये बडा हुआ तो क्या हुआ पेड खजूर पांथस्थ को नहीं छाया, म्हणजे तो वाटसरूला येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूला त्याची काही छाया भेटत नाही, आणि त्याचबरोबर फळ जे काढायचं म्हटलं तरी फळ लागे बहुत दूर. म्हणजे अशा प्रकारचं सा आणि संत रामदासांचं या बाबतीत फार मोठं योगदान आहे.
तिथं सावली देणारे वृक्षच पाहिजेत, म्हणजे हा खूप दूरचा विचार आहे.
म्हणजे संत रामदासांचं तर त्याच्यामध्ये मोठा हेच आहे, दशक समाज जो आहे तो प्रचंड मोठ्या प्रमाणावर त्यांनी योगदान दिलेलं आहे. त्यांनी असे दोनशे प्रकारच्या वृक्षांची नावं दिलेली आहे का रस्ता दुतर्फा कोणते लावे, बागेत कोणते लावे, शेतात कोणते लावे, कंपनाला कोणते लावे, काटे सावर वगैरे सर्व प्रकार त्यांनी म्हणजे को-, प्रत्येक वृक्षाचं नाव त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे संतांचं इतके मोठं योगदान आहे. इतकेच कशाला का माऊलींचा विचार केला आपण, त्यांनी हे स-, पर्यावरण शिक्षण देत असताना त्यांनी समाजाची शिकवण कशी दिली बघा. का जसं म्हणले भूमीचे मार्दव, भूमीचे मार्दव म्हणजे पिक, भूमीचे मार्दव सांगे कोंभाची लवलव, म्हणजे तुम्ही चांगल्याच कुळात जन्माला आलात का नाही, तुमचे आईवडील सुसंस्कारक्षम आहे का नाही, त्याला त्यांनी उद-, उद-, दृष्टांत दिलाय. भूमीचे मार्दव सांगे कोंभाची लवलव. मुलं जर चांगली कधी निपजतात तर त्यांनी म्हटले कोंब जो असतो ते रोपटं जे असतं ते जर ताजेतवाने असेल किंवा फुलत असेल तर त्याचं विशेषतः काय होतं का त्याच्या जमिनीमध्ये किती ओलावा आहे ते आपल्याला सांगितलं जातं. तसं आईवडील संस्कारक्षम आहे का ना ते मुलाच्या वर्तणुकीवरून कळत असतं. आता पहा ना, समाजामध्ये आपण आता तो याचा विचार आहे का मुलांचे आईवडिलांचे पटत नाही अलीकडच्या काळामध्ये, तर त्याची सुद्धा शिकवण संतांनी त्यावेळी दिलेली आहे. पुत्राचे अपराध जरी झाले अगाध, पिता साय निर्द्वंद तोषी जैसा दोषी. म्हणजे प्रत्येक गोष्टीला त्यांनी समाजात शिकवण दिली का पुत्राचे अपराध, पुत्राचे अपराध किती झाले, एक दोन तीन चार नाही, आघात आघात झाले तरी देखील वडिलांनी काय करायचे, शांत बसायचे.
तरी सुद्धा माफ करावं. हं.
म्हटले का शांत बसायचे? पुत्राचे अपराध जरी झाला का तोषी जैसा दोषी, म्हणजे न्यायालयाने एखादा शिक्षा ठोणावल्यानंतर तसा तो दोषी माणूस शांत बसत असतो.
हं.
तद्वत त्या वडिलांनी त्यावेळेस शांत राहायचं का, तर आपण आता त्याला एम बी एमध्ये म्हणतो, मॅनेजमेंटमध्ये का जनरेशन गॅप, हे त्यावेळेस त्यांनी सांगितलेलं आहे.
हं, हं.
फार अनेक विचार.
म्हणजे आता अ, मला असं जाणवतं की देवरायांसारखी जी संकल्पना आहे ती पूर्वीच सांगितली, तर देवराई ही काय संकल्पना आहे?
हो अगदी
कारण ती आपल्या अ, ह्याच्याशी संबंधित आहे दैनंदिन.
नाही नाही फार चांगले. बघा, हा महत्त्वाचा विषय आपण काढला, अतिशय महत्त्वाचा आहे.
हां.
आज काय झालेलं आहे, काही भाताच्या जाती नष्ट व्हायला लागल्या. जसा चिता आपल्या भारतातून नष्ट झाला तसे अनेक पिकांच्या जाती नष्ट झाल्या, रोपांच्या जाती नष्ट झाल्या.
हं, हं, हं.
मग आता हे जे रोपं तयार करत असेल ते जे परत तयार करत असेल तर मूळ वाण भेटत नाही.
हं.
तर देवराय जे आहे ना, देव देवता ज्या होत्या त्या वंदनीय होत्या. जंगलात असणाऱ्या देवदेवता किंवा गावाच्या जवळ असणाऱ्या देवदेवता त्यांच्या आजूबाजूला जंगल होतं का बा तिथली वृक्ष लागवड करू नका, देवीचा कोप होईल किंवा देवाचा कोप होईल. आणि त्या देवाच्या आदराने, देवाच्या त्या श्रद्धेमुळे तिथले आजूबाजूचे जंगल शिल्लक राहिले आणि तिथे एकसुद्धा झाड तोडलं गेलं नाही. आणि त्याच्यामुळे त्याचे मूळ जे आपल्याला पाहिजे का ते त्या त्या देवरायांमधनं मिळतं.
हं, हं.
आज हजारो देवराय आहेत का त्याच्यामुळे अनेक वृक्षाच्या प्रजाती जतन झालेल्या आहेत.
म्हणजे पूर्वीच्या काळी ही संवेदना जाणीव होती की वृक्षांचं जतन केलं पाहिजे, त्यासाठी देवराईसारखी संकल्पना पण आणली. पण हल्लीच्या काळात, या सगळ्या आधुनिक काळात आपल्याला नियम बनवावे लागतात, प्रोटोकॉल बनवावे लागतात, पर्यावरण संरक्षण विषयक परिषदा घ्याव्या लागतात. हा खूपच विरोधाभास म्हणता येईल. तर या निमित्ताने म्हणजे या भागाचा शेवट करताना तुम्हाला काय संदेश सगळ्यांना द्यावा असा वाटतो, अ, लोकांना, जनतेला, की अ, कसं आपण आता या आधुनिक काळात पावलं उचलली पाहिजेत पर्यावरण रक्षणासंबंधी?
नाही, अगदी बरोबर आहे. नाही, दोन गोष्टी मी याच्यामध्ये ह्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो. एक तर आपला पाया जो आहे आध्यात्मिक पाया आहे, त्याचा विसर पडता कामा नये. पाठीमाग वळून बघितलं पाहिजे आपले आईवडील कोण आहेत, संत, हे खरी परंपरा ही जी आहे ना आध्यात्मिक पाया आहे. दुसरा राहिला का कुणीतरी वृक्ष लागवड केलेली आहे म्हणून आज आपण जिवंत आहोत, आपल्याला ऑक्सिजन मिळत आहे. तर आपल्या जीवनामध्ये जर खरंच सार्थक करायचं असेल, आपल्याला समाज उपयोगी काम करायचं असेल तर आपण जीवनामध्ये एक तरी वृक्ष लागवड केली पाहिजे. आणि एक दोन जसं जसं सं संधी मिळेल, जिथं तुम्हाला वृक्ष जागा असेल तिथं तुम्ही वृक्ष लागवड करायची. केवळ लागवडच नाही तर त्याच्यामध्ये त्याची वाढ करून त्याचं जतन करून वृक्षात रूपांतर कसं होईल. जसं मुलांना आपण वाढवतो, जन्म दिल्यानंतर वाढवतो, उच्च विभूषित करतो, त्याच्या पायावर उभं करतो, तद्वत तुम्ही त्या वृक्षाला मुलांसारखं सांभाळ केलं पाहिजे. मग एकतर तुम्हाला पुण्य पण मिळेल, दुसरं कुणीतरी वृक्ष लागवड त्या ऋणातून उतराय होण्याचा छोटासा अल्पसा प्रयत्न आपल्या हातून देखील होऊ शकतो.
आज मला वाटतं हबप रंगनाथ महाराज नाईकडे यांच्याशी बोलून, हा संवाद साधून आपल्याला खूप काही ज्ञान मिळालं आहे. आणि आजचा आपला विषय होता की संतांचे पर्यावरणविषयक विचार, पण मला वाटतं की सर ही संवादाची शृंखलाही आपल्याला अशीच सुरू ठेवता येईल आणि वेगळ्या विषयांवरती आपली मतं आणि विचार ऐकायला आम्हाला निश्चितच आवडेल. तेव्हा पुन्हा एकदा आपण नक्की भेटू या कार्यक्रमामध्ये एक वेगळा विचार आणि विषय घेऊन. सगळी माहिती जी आपण दिलीत या आमच्या सगळ्या विश्वशांती दर्शनच्या प्रेक्षकांना, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आभार.
नमस्कार, धन्यवाद.